कशा नवीन कंपन्या येणार? म्हणून मी सांगायचो, एक थंड आणि एक गुंड. थंड म्हणजे सीमाताई, गुंड म्हणजे सुधाकर बडगुजर. ज्याचे सलीम कुत्ता बरोबर, दाऊद बरोबर संबंध असलेल्या माणसाबरोबर नाच करतो. पोराला मोका, त्याला मोका, मोकाच मोका. अरे एक आमदार उभा दहा वर्ष भेटलाच नाही, दुसरा आमदार किला उभा पूर्ण गुन्हेगार. काल पाहिलं ना कसा यात्रा भरली होती.